नागिन नागिन.
नागिन साप.
अशी टीव्ही मध्ये छान ऍक्टिंग करते, पण असं कळत.
भुईचक्कर.
पन्नास माळा. काय काय? पन्नास, बहात्तर, शंभर, एकशे एक माळा, एकशे वीस, दोनशे, तीनशे.
एकशे एक माळा, एकशे दोन माळा, एकशे वीस. भुईचक्कर.
भुईचक्कर. चकली.
चक्कर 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 चक्र चक्र चक्र.
भुई चक्रभुई भुईचक्र. फुलभाजी.
फुलभाजी. फुल काय अजून?
भाजी पण आमच्याकडे फुलभाजी म्हणतात.
तुझ्यासारखी सासू वगैरे काय म्हणली असती तरी कळलं असतं.
हा. हं? गुलाबजामुन. हा. हं, काय हे असं कोणाचं असेल?
काहीच नाही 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 तुम्ही बघतायत.
धडधडीत खोटं बोलतात दोघी जणी पण.
नाही नाही नाही, मम्मी हरलेली आहे.
अजिबात
आम्हाला आमच्या दोघींना जास्त पॉइंट आहेत आणि आमच्या दोघींनाही समान पॉइंट आहेत.
मी जिंकले, माझ्याकडे खूप चिट्ट्या आहेत. टाइम लिमिट, टाइम लिमिट मध्ये मी जिंकलेली आहे.
तुम्ही बघू शकता.
पाऊस असा.
नमस्कार, मी अभिनेत्री नेहा सुपर्ण शिंदे, म्हणजेच तुमची आवडती कवी. आपण पहिले इंट्रोड्यूस करूया.
अं, <laughs> तुमची आवडती मम्मी साहेब इन्स्पेक्टर मंजू मधली आणि मी अभिनेत्री विद्या सावळे.
अ, नमस्कार, तुमची आवडती निकिता शिंदे म्हणजेच अ, इन्स्पेक्टर मंजू या मालिकेमधील सवी.
आपण आत्ता आहोत इन्स्पेक्टर मंजूच्या सेटवरती आणि आपल्याला आपल्याकडे एक सिक्वेन्स आहे, म्हणजे आपण एक- आता एक गेम खेळणार आहोत. तर तो असा एक दमशराज टाईप आहे की ह्या ज्या चिठ्ठ्या आहेत त्यामध्ये नाव असतील पर्टिक्युलर जे काही असेल ते, आणि त्या एक एकीने चिठ्ठी उचलायची आणि दोघींनी ओळखून दाखवायचं की त्यामध्ये काय लिहिलं आहे. ओके, सो स्टार्ट करूया आपण.
पहिली चिठ्ठी निकिता.
पहिली हां सवी सवी उचलेल. Let's go.
म्हणजे मी ऍक्ट करणार आहे.
हो.
Yeah, let's go. Okay. नागिन नागिन.
साप.
डान्स आहे, Dance song.
डान्स करायचा आहे काय? साप साप. अं, अच्छा दिवाळी असं नागोळी.
दिवाळी, नागोळी.
नागोळी फटाक्याचा प्रकार आहे नागोळी, म्हणजे फटाक्याचे प्रकार आहेत.
ओके, फटाक्याचे प्रकार आहेत हे.
ठीक आहे, ओके. आता बघू, दुसरी चिठ्ठी मी उचलते आणि
मी जिंकलेली आहे.
अशी टीव्ही मध्ये छान ऍक्टिंग करते, पण असं कळत.
भुईचक्कर.
एक आहे. अजून काय? एक एक माळ,
माळ माळ लक्ष्मी व- ल- लक्ष्मी माळ.
फटाक्याची माळ.
फटाक्यांची माळ.
अरे ते काय म्हणतात त्याला? एकावर एक माळ. लालवाली पूर्ण माळ असते ती का? काय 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 अजून काहीतरी?
माळ हा शब्द करेक्ट आहे.
हा हा
माळ.
त्याच्या आधी जोडायचंय फक्त की त्याच्यानंतर एक
अहं.
दोन, पाच, दहा, वीस, पंचवीस माळा, पन्नास माळा.
माळा.
काय काय? पन्नास, बहात्तर, शंभर, एकशे एक माळा, एकशे वीस, दोनशे, तीनशे, पाचशे, हजार माळा, पाचशे माळा, पाचशे, तीनशे, शंभर, हजार, हजार माळा.
एकशे एक माळा, एकशे दोन माळा, एकशे वीस, तीनशे, पाचशे, हजार माळा, पाचशे माळा, पाच माळा, पाचशे एक, हजार माळा,
हजाराची माळ.
अरे ओके,
हजाराची माळ. अच्छा,
हे बघ, हजार माळ असं लिहिलं होतं म्हणून मी म्हणलं फटाकडे.
हजाराची माळ. ओके
हा, असं होतं ते. हजार पाचशे म्हणे वाढवा वाढवा म्हणजे ते एक आणि शून्य शून्य म्हणजे
ओके, आता माझी बारी आहे.
आता कवीची बारी.
हे जणी करू हे. हा.
हे गॉड, काहीतरी सोपं येऊ मला.
ॲटम बॉम्ब असावा. हं?
भुईचक्कर.
भुईचक्कर. चकली.
तर गाईज, मी जिंकलेली आहे. मी खूप कमी वेळात मी खूप कमी वेळात हे उत्तर ब- त्यांना त्यांनी सांगितलेलं उत्तर मम्मीने
मी खूप लवकर सांगितले. नाही नाही नाही, मी सांगितलंय नागोळी सगळ्यांनी कळलं
नाही नाही
सांगितले खूप कमी वेळात,
होतं.
नाही नाही हिने
झिरो पॉईंट वन सेकंड मध्ये त्यांनी उत्तर
नाही,
नाही नाही हिने हिने कमी
सांगितलेलं आहे.
मी सांगितलंय.
वेळात सांगितलेलं आहे. कारण काय माहिती का, फटाक्याचा प्रकार नंतर दिवाळीचाच काहीतरी आयटम ह्याच्यात हे आम्हाला लक्षात आलं,
नाही नाही, मी मी सांगितलं प-
लक्षात नव्हतं.
त्याच्यामुळे हिने साफ सांगितलं होतं आणि मग हिला
मी जिंकले.
मी जिंकलेली आहे.
परत सांगितलं असं असं मग
मी चकली सांगितलेलं आहे, त्यामुळे मी
हा,
ओळखलंय,
जिंकलेली आहे.
नागोळी.
त्यामुळे ही जिंकलेली.
नाही नाही, मी जिंकली. This is cheating, this is cheating.
Thank you so much, thank you so much guys, thank you so much, thank you so much,
तसंही मम्मीचं सवीवरती जास्त प्रेम आहे, त्यामुळे.
नाही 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 नाही, सवी जिंकलेली, सवी जिंकली. एका हां हां.
thank you so much, thank you so much.
<laughs> अजून अजून अ, ओळखायचे. अर्र. चल, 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 दोन दोन राऊंड आहेत.
माझी
हा.
ते सवी सवीची बारी आहे.
नाही, मी घेते, तू नको.
बरं. नीट ऍक्शन कर सवे, जिंकली आत्ताच्या राऊंड मध्ये तू.
हारली आहे ती. गुलाबजामुन, बर्फी, रसगुल्ला, बेसन बेसनाचा लाडू.
लाडू. लाडू बेसनाचा. हा, बेसन लाडू मी ओळखलेला. <laughs> Thank you.
परत एकदा मी जिंकलेली आहे.
खरं तर बक्षीस माझंच आहे की, पण मी ओळखले म्हणून मला बक्षीस पाहिजे.
तरीही खूप वेळ लावलेला आहे. नाही नाही, तसं नसतं.
हां, मी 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 आता मी मी हं.
हा, आई
ठीक, थांब, किलो हे सोपं असू दे काहीतरी.
खूपच अवघड येते आईला प्रत्येक वेळेस.
रॉकेट.
रॉकेट.
येस, मी जिंकलेली
मम्मी जिंकलेली आहे.
मम्मी सारखं रॉकेट.
आहे. <laughs> आता पुढचं. हं.
माझी बारी.
हे थांब, ते कुठे गेले तो?
आम्ही ते काहीतरी दिसतंय, दिसतंय का बघू का एकदा?
हा, हे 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 जा, हे बघ.
नाही, cheating, no cheating, no cheating, no cheating.
तुला दिसतंय.
हं.
तिलाच कळलेलं नाहीये वाटतं. माती.
भुईचक्कर. <laughs> ओळखलं. भुईचक्कर. चकली.
त्याला दुसरा शब्द आहे.
अं, भुईनाळा नाही, भुईनाळा नाही, भुईचक्कर.
भुईचक्करला भुईनाग.
अं, भुईचक्कर, चक्कर, चक्कर, भु- चक्कर, चक्र, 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 चक चक्र,
भुई चक्र, भुई भुईचक्र,
चक्री. ओके,
चक्री, भुईचक्री.
भुईचक्री.
अ, नाही,
पण करेक्ट
अच्छा,
ठीक आहे म्हणा भुईचक्कर.
ओळखलंय. हा,
आपल्याकडे म्हणजे प्रत्येकाकडे शब्द वेगवेगळे आहेत, आमच्याकडे भुईचक्कर म्हणतात, म्हणजे ते भुईचक्री असेल.
आपल्याकडे भुईचक्कर म्हणतात. आ- आणखीन एकदा खेळायचं आहे.
हा, आणखी एक एक. हा
माझी चान्स आहे.
चिट्ट्या संपेपर्यंत.
हा हा. हं. मज्जा आली मला ह्या खेळताना. अवघड नाही, सोपं आहे. हा.
काय हे? What is this? आसमान पे तारे, पतंग, <laughs> दिवाळी.
पतंग. हा. आसमान. हा, काय काय?
काय?
घाम, ऊन, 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 उन्हाळा, उन्हाळा, गरमी, गरमी, उन्हाळा, उन्हाळा, ऊन, ऊन काय?
उन्हाळा काय? ऊन, उन्हाचा काय संबंध आहे? पण गरमी आहे, गरमी. काय उन्हा उन्हाशी काय रिलेटेड फटाका आहे का?
अं, फटाका आहे का? हा, फटाका. उ- उ- ऊन, अयो.
लक्ष्मी बॉम्ब.
नाही नाही, तोटा. नाही नाही, भुईनाळा, भुईनाळा, झाड.
हे? वाव.
हा, झाड. हा, हा.
पाऊस, पाऊस.
हा, पाऊस.
पाऊस.
मग मी तेच सांगणार सोप्या भाषेत.
हा हा, म्हणजे आपल्याकडे झाड म्हणतात ते पाऊस. अ, पाऊस काय अगं, असं म्हणायचं की पाऊस कसं पाऊस दाखवायचं होतं?
मी पाऊस पड घाम पडलेला पाऊस, पाऊस.
अ, घाम काय, घाम येतो उन्हाळ्यात, घाम येतो.
घाम येतो का हे?
मी असं वरती म्हणत होते पाऊस पडला,
हे पाऊस असतो असा. ए, इधर आहे.
हा, आईची
उन्हाळा आहे, उन्हाळा, पावसाळा.
काही पण सांग की.
बारी आहे. मग काय तर.
अरे पाऊस सांगते असं काय सांगते.
हारली, हारली सवी हारलेली आहे. मम्मी पण हारलेली, मी जिंकली, जिंकणार आहे.
ए, ए.
काय? भुईच ते फुलभाजी.
भुईचक्कर, फुलभाजी.
फुल काय अजून?
फुलभाजी फुलभाजीला दुसरा शब्द आहे का?
नाहीये. रेड फुलभाजी, जांभळी फुलभाजी तुझ्यासारखी.
काय म्हणतात तिकडे नाही माहिती मला. काहीतरी अजून त्याचा हाफ तोड किंवा काय.
आम्हाला नाही माहिती तो शब्द. सुरसुर सुरसुरुळी.
सुरसुरी.
सुरसुरी
Yes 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 yes. बरं झालं.
हा
मला नव्हतं माहिती हा शब्द.
हे बघ सुरसुरी, हे बघा, हे आहे
शब्द नव्हता माहिती. ओके.
मी पहिल्यांदा बघ.
सुरसुरी.
वाव.
Thanks.
म्हणून मी म्हणलं असं असं केलं फुलभाजी, पण आमच्याकडे फुलभाजी म्हणतात.
अरे तुझ्यासारखी सासू वगैरे काय म्हणली असती तरी कळलं असतं.
हा, सासूचा सुरसुरीचा काय संबंध आहे?
सासू सुरसुरी.
आता कवीची चान्स आहे. पॉप्स, कुल्फी खायचा, शंकरपाळी.
असं काय आहे?
अरे तू होळी मध्ये मगाशी सांगितलं ना मी आई शंकरपाळ्या बनवते.
आता मग मग इंटरेस्ट आता कशी काय?
शंकरपाळी शंकरपाळी.
अगं पण असं असं काय मला वाटलं ते गोळ्या टिकटॉकच्या खातं वगैरे तसल्या गोळ्या का काय, म्हणून म्हणलं फ- दिवाळीमध्ये गोळ्या कोण खातं उगाचच काहीतरी. हा, झाल्या दोन चिट्ट्या तुम्ही दोघी घ्या आता.
दोन चिट्टे उरलेले आहेत आता.
हा ठीक आहे.
हा ठीक आहे.
चल कोणाचं अं, एकदम
हा दोघी एकदा. हम्म. बघू आता. हं? गुलाबजामुन. हा हं, काय हे असं कोणाचं असेल? हं? करंजी. काय जिंकली, सब जिंकली.
काय
हा, तुझं काय पुढं? हा. लाडू, चिवडा, पोह्याचा
चिवडा.
हेच सांगत होते. ओनली चिवडा बस.
नाही, नुसता चिवडा. ओके.
मी जिंकलेली गाईज.
हा, आणि अशा पद्धतीने मजा आलेली आहे आणि आम्ही छान गेम खेळलोय.
ये देखो मेरे पास इतने मैं माझ्याकडे
आणि आई म्हणजे तुमची फेवरेट मम्मी साहेब हारलेली आहे, कारण शेवटच्या दोन चिठ्ठ्या आम्ही ओळखून दाखवलेल्या आहेत मम्मीला, त्यामुळे तिने काहीच ओळखलेलं नाहीये.
माझ्याकडे एवढ्या चिट्ट्या आहेत, मी जिंकलेली आहे.
मीच ओळखले नाही, तुम्ही बघताय सगळे खोटं बोलतात दोघी जणी पण.
तिने काहीच नाही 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 तुम्ही बघतायत. नाही नाही नाही, मम्मी हारलेली आहे.
अजिबात नाही.
आम्हाला आमच्या दोघींना जास्त पॉईंट आहेत आणि आमच्या दोघींनाही समान पॉइंट आहेत, तुम्ही बघू शकता.
मी जिंकली आहे, माझ्याकडे खूप चिट्ट्या आहेत. टाइम लिमिट टाइम लिमिट मध्ये मी जिंकलेली आहे.
दाखवतो पाऊस असा असतो का? पाऊस असा असतो का?
आ, त्याच्यामध्ये मी हारलेली आहे, पण मी तरीही जिंकलेलीच आहे.
असं असं कर, वारा आला आणि पाऊस पडला असं सांगायला पाहिजे होतं. असं कोण पाऊस दाखवतो? असं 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 पाऊस असा नसतो.
उन्हाळा म्हणल्यावर मी परत परत सांगते, उन्हाळा पावसाळा.
बरं असं उन्हाळा, अच्छा उन्हाळा पावसाळा, हा ठीक
हा ते
हा,
आहे ठीक आहे, थोडंसं लॉजिक लावलं तुम्ही.
आपल्या लक्षात नाही आलं का थोडंसं?
हा ठीक आहे ठीक आहे, thank you.
माझं आलं लक्षात, बरोबर.
आलं.
thank you.
हा, thank you, thank you so much.
Thank you.